Hello friends, welcome to Gayatri Guides. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया इम्पॉर्टंट डिफरन्स बिटवीन फोर मार्क्ससाठी तुम्हाला विचारले जातो. उद्गामी अवगामी अवगामी ज्या काही आपल्या बारा ज्या पद्धती आहे त्यांच्याबद्दल आपण आज डिस डिफरन्स जो आहे तो बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले बघूया उद्गामी अवगामी पद्धतीचा डिफरन्स. ठीक आहे, तर ॲरिस्टॉटल जो आहे त्यांनी ही उद्गामी अवगामी पद्धत जी आहे तिचा शोध लावलेला आहे. तर बघूया उद्गामी आणि अवगामी पद्धतीला इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह मेथड असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. ठीक आहे, तर उद्गामी पद्धत काय असणार आहे? विशिष्टाकडून सामान्यकडे जाणारी किंवा मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणारी ही पद्धत काय आहे असणार आहे. उद्गामी पद्धतीमध्ये काय होतं की विशिष्ट एखादी गोष्ट विशिष्ट आहे तिच्यापासून सामान्य गोष्टीकडे नेणं किंवा मूर्तापासून अमूर्त गोष्टीकडं नेणं. आणि अवगामी पद्धतीमध्ये काय आहे त्याच्या उलट असणार आहे. हे काय असणार आहे? सामान्यकडून विशिष्टकडे जाणारी किंवा अमूर्ताकडून मूर्ताकडे जाणारी असणार आहे. किंवा मग काय असणार आहे, या दोन्ही ज्या काही कन्सेप्ट आहे एकमेकांना उलट असणार आहे. नंतर दुसरा जो काही डिफरन्स आहे, दो पॉईंट आहे तो बघूया. शोध घेण्यास प्रोत्साहन देणारी व विचारांना उद्दीपित करणारी पद्धत आहे. म्हणजे काय की उद्गामी पद्धतीमध्ये काय होतं की आपल्याला एखाद्या गोष्टीचा शोध घ्यायचा असेल किंवा त्या गोष्टीचा आपल्याला प्रोत्साहन करणारी आणि जे आपले विचार असणार आहेत त्यांना कुठेतरी जागा करणारी ही पद्धत असणार आहे. कोणती? उद्गामी पद्धत. तर अवगामी पद्धतीवर काय आहे? स्मरणावर भर देणारी पद्धती असल्याने मेंदूवर ताण निर्माण होतो. या पद्धतीमध्ये आपल्याला काय करायला लागतं? स्मरणावर भर द्यायला लागतो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एखाद्या जे काही एम सी क्यूज विचारले असतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे की त्यांचे ऑप्शन दिलेले नाही आहे, ए बी सी डी जे काही पर्याय असणार आहे ते इथे तुम्हाला दिलेले नाही आहे. तुम्हाला फक्त त्याची जागा जी आहे ती आठवून लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला काय आहे इथे स्मरणावर भर द्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या मेंदूवर काय होतं इथे ताण निर्माण होतो. तुम्हाला ते ऑप्शन जे आहे, आन्सर जे आहे ते आठवलं नाही तर. म्हणजे काय की जे काय आपले रिकाम्या जागा असतात ज्या काही बिना ऑ ऑप्शनवाल्या त्या कशा असणार आहे, अवगामी पद्धतीने आपल्याला विचारल्या जातात. परंतु त्याच रिकाम्या जागा आपल्याला ऑप्शनमध्ये दिल्या तर त्या काय आपल्याला शोध लावायचा आहे आणि फक्त तिथे विचार करायचा आहे की याचं आन्सर काय असू शकतं. म्हणजे जे ऑप्शनवाले क्वेश्चन असतील ते कशामध्ये असणार आहे, उद्गामी पद्धतीमध्ये असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा डिफरन्स इथे होता ह्या पॉईंटचा. नंतर नेक्स्ट जो पॉईंट आहे तो बघूया. थर्ड, प्रत्यक्ष व मूर्त अनुभव पुरवीत असल्यामुळे निम्न स्तरावरील वर्गासाठी जास्त उपयुक्त असे. बरोबर, म्हणजे काय की ही जी काही उद्गामी पद्धत आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष आणि मूर्त जे अनुभव असणार आहे ते आपल्याला इथे शिकवले जातात किंवा पुरवले जातात. त्यामुळे काय होतं की हे जे काय निम्न स्तरावरचे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी जास्त उपयुक्त मेथड असणार आहे. ही काय आहे, अमूर्त स्वरूपामुळे निम्न स्तरावरील वर्गासाठी उपयुक्त नाही, उच्च स्तरावर जास्त उपयुक्त आहे. अवगामी पद्धत जी आहे ती मोठ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी आहे, तर उद्गामी पद्धत जी आहे ती छोट्या विद्यार्थ्यांसाठी प्रायमरी लेवलसाठी उपयुक्त आहे असं असणार आहे. नंतर फोर पॉईंट आहे, ही पद्धती गणिताचे अध्ययन सुरू करण्यासाठी जास्त उपयुक्त आहे. गणिताचं जे काही अध्ययन आहे, मॅथमॅटिक्स लर्निंग जे आहे ते सुरू करण्यासाठी उद्गामी पद्धत जास्त उपयोगी आहे. परंतु ही जी काय आहे अवगामी पद्धत आहे ही मात्र गणिताचे अध्ययन सुरू करण्यासाठी अजिबात काय आहे उपयोगी नाही. नंतर आहे तर्काच्या आधारावर नियम, सूत्र अशा सामान्यीकरणासंबंधी कसे किंवा मग या प्रश्नांची उत्तरे काय यांची आपल्याला इथे उत्तरं मिळतात. म्हणजे काय की तर्काच्या आधारावर एखादा नियम असेल, सूत्र असेल, अशा सामान्यीकरण करणारे जे काही प्रश्न आहे किंवा एखाद्या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती आपल्याला इथे मिळत असतात. कशामध्ये? उद्गामी पद्धतीमध्ये. तेच अवगामीमध्ये काय होणार आहे, कोणत्याही प्रकारचा तर्क न किंवा मग तर्क न करता ही पद्धती जी आहे ती स्वीकारली जाते का, कशी शिक स्वीकारली जाते याचे उत्तर आपल्याला मिळत नाही, है ना. म्हणजे एखादी गोष्ट तर्कावर आधारित असेल तर त्या तर्काचे उत्तर आपल्याला ह्या पद्धतीमध्ये मिळतात, परंतु एखादी गोष्ट तर्काच्या आधारावर असेल किंवा नसेल या पद्धतीचे उत्तर आपल्याला इथे मिळत नाही. नंतर असणार आहे सहावा पॉईंट, विद्यार्थ्यांचे नियम, सूत्र, तत्व तयार करीत असतात, त्यामुळे त्यांच्या ते चांगले स्मरणात राहण्यास मदत होते. म्हणजे काय की विद्यार्थीच या तत्वामध्ये काय करतात, या पद्धतीमध्ये नियम सूत्र जे आहे ते तयार करत असतात, त्यामुळे ते विद्यार्थ्यांच्या चांगले लक्षात असते. आपल्याला माहिती आहे एखादी कन्सेप्ट आपल्याला येत नसेल आणि ती कन्सेप्ट आपण इतरांना समजून सांगितली तर ती कन्सेप्ट आपल्या चांगले काय होते, स्मरणात राहते, दीर्घकाळापर्यंत आपल्याला ती आठवत राहते, बरोबर. तर यामध्ये काय होणार आहे, प्रथम नियम सूत्र तत्व पाठ करताना व नंतर सॉरी पाठ करतात व नंतर त्याचे उपयोजन केले जाते, त्यामुळे विस्मरणाची शक्यता असते. अवगामी पद्धतीमध्ये काय होतं की एखादा पॉईंट आहे त्याचा आन्सर आपण काय करतो, डायरेक्ट पाठांतर करतो, म्हणून आपल्याला काय होतं ती गोष्ट दीर्घकाळ लक्षात राहत नाही आणि ती विसरली जाते, बरोबर. एखादी गोष्ट तुम्ही समजून घेतली आणि ती पेपरमध्ये जाऊन लिहिली तर ती तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहणार आहे, परंतु एखादी गोष्ट तुम्ही पाठ करून लिहिली तर तो पेपर झाल्यावर तुम्ही त्याच संध्याकाळी ती गोष्ट काय करणार आहेत, त्याचं विस्मरण तुम्हाला होणार आहे. म्हणजे ते काय आहे, अवगामी पद्धत तिथे <clears throat> तुम्ही काय करत असता, यूज करत असतात, बरोबर. नंतर आहे सातवा पॉईंट, विद्यार्थ्यांच्या सहभागास व गटकार्यास प्रोत्साहन दिले जाते. उद्गामी पद्धतीमध्ये काय हो केलं जातं की विद्यार्थ्यांचा जो काही सहभाग आहे किंवा गटकार्य आहे, पेअर वर्क जे असणार आहे त्यांना प्रोत्साहन इथे दिलं जातं. परंतु अवगामी अवगामी पद्धतीमध्ये काय होतं, वैयक्तिक अध्ययन घडते आणि विद्यार्थी हा केवळ पॅसिव्ह ग्राहक असतो. म्हणजे काय की हे काय पर्सनल लर्निंग इथे घडत असते आणि विद्यार्थी केवळ पॅसिव्ह असतो, तर इथे काय असतो, विद्यार्थी ॲक्टिव्ह असतो, सक्रिय असतो. इथे काय असतो, विद्यार्थी निष्क्रिय असणार आहे. नंतर आठ नंबरचा पॉईंट आहे, शिक्षक विद्यार्थी संबंध अधिक चांगले निर्माण होतात. उद्गामी पद्धतीमुळे काय होतं, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधले जे काही सहसंबंध असणार आहे ते व्यवस्थितपणे टिकून राहणार आहे आणि व्यवस्थित निर्माण होणार आहे. परंतु अवगामी पद्धतीमध्ये काय होतं की सर्वसामान्य स्वरूपाचे संबंध शिक्षक विद्यार्थ्यात असतात आणि ही काय होतं की कमी वेळ असणारी ही पद्धत असणार आहे किंवा मग सर्वसामान्य संबंध जोपर्यंत काम आहे तोपर्यंतच त्यांचे संबंध जे आहे ते व्यवस्थित असतात. नंतर नववा पॉईंट असणार आहे, जास्त वेळ लागतो, कमी खर्चिक. ही जी काही पद्धत आहे ती जास्त वेळ लागतो या पद्धतीला, परंतु ही ख काय आहे, कमी खर्चिक पद्धत आहे, खर्च याला कमी लागतो. इथे काय असतो, कमी वेळ लागतो परंतु याला खर्च काय आहे, जास्त लागणार आहे. दहावा पॉईंट आहे, तर्कशास्त्र पद्धतीने विचार करण्याची सवय लागते. विद्यार्थ्यांना जे काय आहे तर्कशास्त्र पद्धतीने विचार करण्याची सवय विद्यार्थ्यांमध्ये लागते. विद्यार्थ्यांना सराव करण्याची सवय लागते. अवगामी पद्धतीमध्ये काय करतात विद्यार्थी, सराव करण्याची सवय त्यांना लागत असते. अकरावा पॉईंट आहे, शास्त्रीय पद्धत असल्यामुळे विद्यार्थ्याला शोध लावण्याचा आनंद मिळतो. काय आहे, ही एक शास्त्रीय पद्धत आहे, त्यामुळे विद्यार्थी नवीन नवीन गोष्टींचा शोध लावू शकतात, त्यांना त्यांचा आनंद मिळतो. आणि इकडे काय असणार आहे, विद्यार्थ्यांना उदाहरणे सोडविण्यास वेग व क्षमता यांचा विकास होत असतो. एखादं उदाहरण असेल गणितासाठी उपयुक्त असल्यामुळे इथे काय होतं किंवा वेग आणि क्षमता जी आहे त्यांचा विकास या ठिकाणी होत असतो. ही जी काही उद्गामी पद्धत आहे ती वरच्या दिशेने प्रवास करणारी आहे आणि अवगामी पद्धत जी आहे ती खालच्या दिशेने प्रवास करणारी पद्धत आहे. ऑलरेडी आपला डिफरन्स बिटवीन झालेला आहे याच्यावर, स्पेशल फक्त उद्गामी आणि अवगामीवर, परंतु या ठिकाणी आपण सगळ्या ज्या काही पद्धती आहेत त्या बघणार आहोत. नेक्स्ट असणार आहे पृथक्करण आणि संयोजन पद्धत. ठीक आहे, तर पृथक्करण म्हणजे काय की ॲनालिटिक्स आपण त्याला म्हणतो, ॲनालिसिस करणं, आणि संयोजन म्हणजे काय की सिंथेटिक मेथड आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणत असतो. ही जी काही पद्धत आहे ती अज्ञाताकडून ज्ञाताकडे जाणारी पद्धत असणार आहे आणि ही पद्धत काय आहे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे जाणारी पद्धत आहे. म्हणजे काय की उद्गामी आणि अवगामी तर्क या ठिकाणी वापरलेला असतो. हे बघा इथे यात काय असतं, उद्गामी तर्क वापरलेला असतो आणि या ठिकाणी अवगामी तर्क वापरलेला असतो. म्हणजे काय की ही पद्धत जी आहे निष्कर्षाकडून परिकल्पनेकडे जाणारी आहे आणि ही परिकल्पनेकडून निष्कर्षाकडे जाणारी पद्धत आहे. ठीक आहे, म्हणजे काय की एखादा रिझल्ट आहे, रिझल्टवरून एखाद्या प्रश्नाकडे जाणारी, परंतु ही जी पद्धत आहे ती प्रश्नाकडून रिझल्टकडे जाणारी पद्धत आहे. नंतर असणार आहे फोर पॉईंट, विस्मरण झालेल्या भागाचा शोध पुन्हा घेता येतो. इथे काय जातं होतं ॲनालिटिक्समध्ये एखादी पृथक्करण करायचं पद्धतीमध्ये की एखादी गोष्ट आपल्याला आठवत नाही आहे किंवा ती विसरलो आहे तर त्या भागाचा शोध आपण काय करू शकतो, परत घेऊ शकतो. परंतु इकडे काय होतं, विस्मरण झालेला भाग पुन्हा आठवत किंवा सहजासहजी आठवत नाही. एखादी गोष्ट विसरली गेलेली आहे तर ती परत वा आपल्याला आठवत नाही. फॉर एक्झाम्पल आत्ताच सांगितलं, जर तुम्ही एखादी गोष्ट पाठ केली तर ती तुम्हाला आठवत नाही, खूप जास्त सहजासहजी आठवत नाही, म्हणजे ती आठवते परंतु सहज आठवत नाही. किंवा इथे काय होतं की तुम्ही एखादी गोष्ट शिकलेले आहात, त्याचं विस्मरण झालेलं आहे, परंतु ती गोष्ट तुमच्यासमोर आली तर ती तिचा परत तुम्ही काय करू शकतात, शोध घेऊ शकतात. नंतर पाचवा पॉईंट आहे, वेळ व कष्टांच्या बाबतीत खर्चिक आहे. ही जी काही पद्धत आहे ॲनालिटिक ॲनालिटिक मेथड, ती वेळ आणि क जे काही कष्ट आहेत त्यांच्या बाबतीत खूप जास्त खर्चिक आहे, जास्त टाईम त्यांना द्यायला लागतो. परंतु ही जी काही पद्धत आहे सिंथेटिक मेथड, वेळ व कष्ट कमी या ठिकाणी काय होतात, वेळ आणि कष्ट जे आहे ते कमी लागतात. नंतर सिक्स पॉईंट आहे मानसशास्त्रीय पद्धत आहे. ही काय आहे, एक मानसशास्त्रीय पद्धत आहे आणि ही काय आहे, मानसशास्त्रीय पद्धत नाही. सेवन आहे शिक्षक व विद्यार्थी दोघेही कार्यप्रवाह असतात. दोघेही इथे काय असणार आहे, ॲक्टिव्ह असणार आहे शिक्षक आणि विद्यार्थी. परंतु या ठिकाणी शिक्षक स्पष्ट करणारा असतो आणि विद्यार्थी निष्क्रिय असतो. शिक्षक फक्त एक्सप्लेन करून सांगतो, विद्यार्थ्यांचा तिथे काहीही रोल असत नाही. आठवा आहे मनात निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मिळवून विद्यार्थ्यांचे समाधान होते. मनात जे काही प्रश्न असतात विद्यार्थ्यांच्या, त्यांची प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळतात आणि जो काही प्रश्न आहे तो प्रश्नाचं समाधान त्यांना होतं. परंतु इकडे काय होतं, मनात निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळत नाही, म्हणजे ते प्रश्न त्यांना वारंवार खटकत असतात की हे असंच का झालं, ते तसंच का झालं, इथे हेच का यूज केलं, तिथे तेच का यूज केलं, परंतु त्यांची प्रश्नांची उत्तरे त्यांना इथे मिळत नाही, कारण इथे विद्यार्थी काय असतो, पॅसिव्ह असतो, है ना, निष्क्रिय असतो. नंतर असणार आहे नववा प्र नववा पॉईंट, विद्यार्थ्यांत गणिताबद्दल आत्मविश्वास निर्माण होतो. इथे काय होणार आहे काय आहे, गणिताबद्दल जो काय आत्मविश्वास आहे तो ॲनालिटिकल मेथडमध्ये यूज होणार आहे. इथे काय होतं, आत्मविश्वास निर्माण होत नाही. नंतर आहे संयोजनपूर्वी ही पद्धती वापरली जाते. एखादी गोष्ट म्हणजे संयोजन पद्धत आहे नेक्स्ट, मग ते संयोजन करण्यापूर्वी ही जी पद्धत आहे ती वापरली जाते. पण इकडं काय आहे, पृथक्करणानंतर ही पद्धती किंवा मग पृथक्करणानंतर संयोजन पद्धती वापरली जाते. म्हणजे काय की जी सिंथेटिक मेथड आहे ती इथे पहिल्यांदा वापरली जाते, कशामध्ये, ॲनालिटिकमध्ये. परंतु इकडे काय होतं, ॲनालिटिक नंतर जी काही संयोजन मेथड आहे ती वापरली जाते. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आपण चार ज्या मेथड आहे त्या बघितल्या, म्हणजे काय की दोन डिफरन्स बिटवीन बघितले. तिसरा बघूया प्रायोगिक आणि दिग्दर्शक जे आहे तो त्याचा डिफरन्स बिटवीन. तर पा प्रायोगिक आणि पद्धत जो आहे त्याचा विल्यम वुंट जो आहे तो उद्गाता असणार आहे. एक्सपेरिमेंटल मेथड किंवा मग डेमॉन्स्ट्रेशन मेथड यांना इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. ठीक आहे, पहिला पॉईंट असणार आहे ही पद्धती कृतीद्वारा शिक्षण या तत्वावर आधारित आहे. लर्निंग बाय डुईंग जे आहे जॉन डुईचं तत्व असणार आहे.
त्यावर ही पद्धत काय आहे, आधारलेली आहे. एखाद्या गोष्टीचा एक्सपिरियन्स केल्यावर आपल्याला ती गोष्ट कळते. फॉर एक्झाम्पल आहे एन ए सी एल असेल किंवा मग एन ए ओ एच असेल, त्याला एच सी एलमध्ये बुडवलं तर पिंक कलर होतो, व्हाईट टू पिंक होतो. ही जी गोष्ट आहे ती आपल्याला कधी समजणार आहे, एखादा ते प्रॅक्टिकल जेव्हा आपण करू तेव्हा ती गोष्ट आपल्याला समजणार आहे. आणि डेमॉन्स्ट्रेशनमध्ये काय आहे, एखादी गोष्ट पहा, ऐका आणि शिका या तत्वावर आधारित आहे. म्हणजे काय की एखादी गोष्ट फक्त बघायची आहे, ऐकायची आहे आणि त्यातून काहीतरी शिकायचं आहे. ही काय असणार आहे, डेमॉन्स्ट्रेशन पद्धतीची आधार असणार आहे. नेक्स्ट पॉईंट असणार आहे, या पद्धतीतून विद्यार्थ्यांत सर्जनशीलता विकसित होत असते. क्रिएटिव्ह माइंड जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये तयार होत असतो. कशामधून, एक्सपेरिमेंटल मेथडमधून. नंतर काय आहे, यातून सर्जनशीलता विकसित होण्यास वाव नसतो. म्हणजे काय की डेमॉन्स्ट्रेशनमध्ये कोणत्याही प्रकारचा सर्जनशील विकास विद्यार्थ्यांमध्ये होत नाही. तिसरा पॉईंट असणार आहे, या पद्धतीतून शोधकृती विकसित होते. म्हणजे काय की एखादी गोष्ट सर्च करण्याची जी काही कृती आहे ती या पद्धतीतून विकसित होत असते. इकडे असणार आहे शोधकृती विकसित होत नाही. डेमॉन्स्ट्रेशनमध्ये फक्त पहा, ऐका आणि शिका ही गोष्ट हे तत्व अवलंबलेलं असेल तर इथे काय येणार आहे, एखादी शोधकृती जी आहे, सर्चिंग जी काही मेथड असणार आहे ती या ठिकाणी विकसित होणार नाही. फोर पॉईंट आहे, प्रयोगशाळेत विद्यार्थी स्वतः प्रयोग करून प्रत्यक्ष अनुभव घेतात. म्हणजे काय की एक्सपेरिमेंटल मेथड जी आहे त्यावरून आपल्याला दिसूनच येतं की एक्सपेरिमेंटल मेथड जी आहे ती प्रयोगशाळेत लॅबोरेटरीमध्ये यूज केली जाते. त्या ठिकाणी काय होतं, विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात आणि त्यातून प्रत्यक्ष जे काही एक्सपिरियन्स आहे ते घेत असतात. समोरासमोर जे एक्सपिरियन्स असतात ते घेत असतात. इकडे काय आहे, यामध्ये शिक्षक हे स्वतः दिग्दर्शन करतात आणि विद्यार्थी निरीक्षण करतात. शिक्षक स्वतः एखाद्या गोष्टीचं मॉडेल जे आहे की डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतात आणि विद्यार्थी त्यांचं काय करत असतात, ऑब्झर्वेशन करत असतात. इकडे आहे प्रयोग कृती या शाळे प्रयोगशाळेत केल्या जातात. प्रयोग आणि कृती ह्या एक्सपेरिमेंट म्हटलं की त्या प्रयोगशाळेतच केल्या जाते. इकडे काय करतो आपण, डेमॉन्स्ट्रेशन वर्गामध्ये सुद्धा दाखवू शकतो. एखादी गोष्ट आपल्याला दाखवायची आहे किंवा मग एक सपोज ही पृथ्वी आहे, मग पृथ्वीला आपले जे काही इंडिया आहे म्हणजे भारत कुठे आहे, पाकिस्तान कुठे आहे, ही गोष्ट दाखवायची आहे तर आपण काय करतो, त्याचं फक्त डेमॉन्स्ट्रेशन वर्गामध्येही दाखवू शकतो. परंतु एखादी प्रयोग आणि कृती करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला प्रयोगशाळेतच जावं लागतं. नेक्स्ट पॉईंट आहे, विद्यार्थी हे जास्त क्रियाशील असतात. जास्त ॲक्टिव्ह कोण असतो, विद्यार्थी असतो एक्सपेरिमेंटल मेथडमध्ये. आणि इथे कोण असतो, जास्त ॲक्टिव्ह शिक्षक असतो, है ना. हम्म. नंतर आहे ही पद्धत खर्चिक आहे. एक्सपेरिमेंटल मेथड जी आहे ती खर्चिक आहे, प्रयोगासाठी तिथे सामान लागतं, परंतु आणि ही जी डेमॉन्स्ट्रेशन पद्धत आहे ही खर्चिक नसणार आहे. नंतर आहे शास्त्रीय दृष्टिकोन निर्माण करण्यास उपयुक्त आहे. एखादा जो काही शास्त्रीय दृष्टिकोन आहे ते विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी ही पद्धत जी आहे ती जास्त उपयोगी असणार आहे. दुसरा पॉईंट असणार आहे या ठिकाणी, शास्त्रीय दृष्टिकोन निर्माण होण्याची फारच कमी अस म्हणजे शक्यता जी आहे ती इथे फार कमी असते. कशामध्ये? जी डेमॉन्स्ट्रेशन मेथड आहे त्या ठिकाणी. एक्सपेरिमेंटल मेथडमध्ये वेळ जो आहे तो जास्त लागतो, डेमॉन्स्ट्रेशन मेथडमध्ये वेळ काय असणार आहे? कमी लागणार आहे. आणि नंतर लास्ट पॉईंट आहे, या पद्धतीने नवीन तथ्ये जी असतात, तत्व जी असतात ती शोधली जातात आणि या पद्धतीमध्ये नवीन तथ्य किंवा तत्वे जी आहेत ती शोधली जात नाही. यातून आपल्याला नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतात, यातून आपल्याला जे आहे तथ्य जे असणार आहे ती या ठिकाणी शिकली किंवा मग शिकायला भेटत नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीबद्दल माहिती जी आहे, शोध जो आहे तो लागत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे सहा मेथड बघितल्या. नेक्स्ट जी आहे ती बघूया स्वयंशोधन पद्धत. स्वयंशोधन पद्धत जी आहे ती डॉक्टर आर्मस्ट्रॉंग यांनी पद्धत जी आहे ती शोधली गेली आहे. लर्निंग बाय डुईंग म्हणजे कृतीद्वारा शिक्षण, हेच तत्व इथे जॉन डुईचं तत्व यूज केलेलं आहे. Use child centre approach and active approach म्हणजे काय की ही जी पद्धत आहे ती विद्यार्थी केंद्रित पद्धत आहे आणि ज्यामध्ये विद्यार्थी काय आहे ॲक्टिव्हिटी करून ती पद्धत जी आहे ती शिकत असतात. कोणती पद्धत? स्वयंशोधन पद्धत. विद्यार्थी स्वतः एका एखाद्या गोष्टीचं शोध करत असतात. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे विद्यार्थ्यांना पाठात सहभागी करून घेणारी पद्धत आहे. एखादा पाठ असेल तर त्या गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांना ती सहभागी करून घेत असते. नंतर आहे या पद्धतीत प्रत्यक्ष अनुभव आपल्याला मिळतो है ना, डायरेक्ट जो काय एक्सपिरियन्स आहे तो या पद्धतीत मिळतो. विद्यार्थी स्वतःच शिकतात, विद्यार्थी काय करत असतात स्वतःहून या ठिकाणी शिकत असतात. गणितीय दृष्टिकोन वाढण्यास काय होते इथे मदत मिळत असते. सर्जनशील तर्कसंगत विचार, समीक्षणात्मक किंवा मग टीकात्मक जी काय कृती असते ती वृद्धिंगत होण्यासाठी आपल्याला इथे काय होत असते मदत मिळत असते. नंतर आहे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास काय होतो इथे वाढत असतो. विद्यार्थ्यांचा जो आत्मविश्वास आहे तो या पद्धतीतून वाढत असतो. विद्यार्थी व शिक्षक यांचे जिव्हाळ्याचा संबंध जो आहे तो एकमेकांमध्ये निर्माण होत असतात. आणि लास्ट पॉईंट आहे विद्यार्थ्यांस महत्त्वाचे स्थान असल्यामुळे विद्यार्थी प्रधान जे आहे म्हणजे चाइल्ड सेंटर जे आहे ही पद्धत असणार आहे. ठीक, नंतर नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट पद्धत असणार आहे आपली आठवी पद्धत आहे ही प्रकल्प पद्धत. तर प्रकल्प पद्धत काय आहे, ही प्रोजेक्ट मेथड जी आहे ती जॉन डुई आणि किलपॅट्रिक यांनी यांचे उद्गाते असणार आहे. प्रकल्प पद्धत म्हणजे काय की लर्निंग बाय डुईंग, कृतीद्वारा शिकणे. प्रकल्प पद्धतीत पर्यावरणवादी दृष्टिकोन असतो, म्हणजे काय की जो काय एन्व्हायरमेंटल दृष्टिकोन असणार आहे तो प्रकल्प पद्धतीमध्ये असतो. एखाद्या गोष्ट आपण परिसरातून शिकत असतो. तर आहे ही पद्धत नैसर्गिक अध्ययन पद्धत आहे. यातून मिळालेले ज्ञान हे बराच काळ टिकणारे असते. म्हणजे काय की एखादी गोष्ट आपल्याला नैस नॅचरली मिळते आहे, नॅचरली भेटते आहे, शिकतो आहोत, म्हणजे काय की ती गोष्ट त्यातलं ज्ञान जे आहे ते दीर्घकाळ आपल्याला स्मरणात राहणार आहे. नंतर आहे यातून मिळालेले जे काही ज्ञान आहे ते पुढे जाऊन दैनंदिन जीवनात उपयोगी आणता येते. म्हणजे काय की परिसरातून आपल्याला जे काही ज्ञान मिळतं ते पुढे जाऊन आपल्याला काय होतं दैनंदिन जीवनामध्ये आपण काय करू शकतो, त्याचा उपयोग करू शकतो. स्वयं अध्ययनास प्रोत्साहन करणारी पद्धत आहे. म्हणजे काय की सेल्फ लर्निंग जे आहे त्याला प्रोत्साहन करणारी ही पद्धती असणार आहे. कार्य करत असलेल्या श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करणारी पद्धत आहे. म्हणजे तुम्ही एखादं कार्य करत आहात, मग त्या कार्य करत असणारे तुम्ही जे त्याच्यामागे जे श्रम करत आहात त्याला प्रतीक्षा प्रतिष्ठा जी आहे ते प्राप्त करणारी ही गोष्ट काय असणार आहे. नंतर आहे योग्य छंद जोपासले जातात, विद्यार्थ्यांमध्ये अनेक कल्पनांची देवाणघेवाण होते. म्हणजे काय की विद्यार्थ्यांमध्ये योग्य संबंध या ठिकाणी जोपासले जातात आणि विद्यार्थ्यांमध्ये अनेक कल्पनांची देवाणघेवाण या ठिकाणी होत असते. कल्पना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या कल्पनांची देवाणघेवाण विद्यार्थी इथे करत असतात. या पद्धतीने गणिताचा संबंध दैनंदिन जीवनाशी जोडला जातो. म्हणजे गणिताचा जो काही संबंध आहे तो आपल्या डे टू डे लाईफमध्ये इथे जोडला जातो. नेक्स्ट आहे नाईन नंबरची पद्धत, बरोबर, समस्या निराकरण पद्धती, problem solving method. George Polya जो आहे तो यांनी किंवा मग याचा उद्गाता असणार आहे. क्वेश्चन टू आन्सर म्हणजे काय की एखाद्या प्रश्नाकडून उत्तराकडे जाणं किंवा समस्येकडून निराकरणाकडे जाणं हे याचं तत्व असणार आहे. स्वतः समस्या सोडवण्याची शक्ती विकसित होत असल्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. म्हणजे स्वतः एखादी समस्या सोडवली तर त्यांचा आत्मविश्वास आपल्याला माहिती आहे, एखादी गोष्ट आपल्याला स्वतः स सोडवता आली तर तिथे काय होतो, आपला आत्मविश्वास काय आहे वाढत असतो. नंतर आहे समस्यांनी युक्त असलेल्या गणित विषयाला शिकवण्यासाठी ही पद्धती जास्त उपयुक्त आहे. म्हणजे काय की एखादी गोष्ट समस्या जी आहे त्यांना शिकवण्यासाठी ही गोष्ट जी आहे, ही पद्धत जी आहे ती जास्त उपयोगी असणार आहे. नवीन माहिती किंवा नवीन ज्ञान माहीत नसलेल्या बाबींचं संशोधन कौ करण्याचे कौशल्य या ठिकाणी काय होत असते, विकसित होत असते. जी गोष्ट माहीत नाही आहे, जे ज्ञान माहीत नाही आहे, त्या गोष्टी नसलेल्या माहितींचं जे काही संशोधन करण्याचं कौशल्य आहे हे आपल्याला या पद्धतीतून शिकत असतो आपण, है ना. नंतर आहे स्वतः समस्या सोडवल्यामुळे मिळणारे ज्ञान चिरकाल टिकते. एखादी गोष्ट स्वतः समस्यातून बाहेर निघालं तर त्यातून आपल्याला जो एक्सपिरियन्स मिळतो तो आपल्या दीर्घकाळ लक्षात राहतो. जसं की आपण म्हणतो ना की एखाद्या हार्ड सिच्युएशनमधून आम्ही खूप बाहेर आलो आहे, मग ते सिच्युएशन आपल्याला त्या सिच्युएशनमधून आपण जे काही शिकतो ते आपल्याला कायमचं लक्षात राहतं, बरोबर. नंतर आहे गणित विषयाची अभिरुची या पद्धतीने वाढते. विद्यार्थी त्याला माहीत नसलेले जे काही विज्ञान माहिती शोधून काढते. म्हणजे काय की विद्यार्थी ज्या ते ज्याला माहीत नाही आहे ती माहिती तो काय करत असतो, शोधून काढत असतो. अशा प्रकारे आपण नऊ पद्धती बघितल्या. उद्गामी अद अवगामी पहिला डिफरन्स बघितला, दुसरा बघितला आपण संयोजन आणि प्रायो प्रायोगिक सॉरी संयोजन आणि पृथक्करण, तिसरा बघितला आपण डेमॉन्स्ट्रेशन आणि एक्सपेरिमेंटल, म्हणजे काय की आपलं हां डेमॉन्स्ट्रेशन आणि एक्सपेरिमेंटल थ थ्री बघितला. नंतर प्रकल्प पद्धत बघितली. नंतर आपण काय बघितलं, समस्या निराकरण पद्धती बघितली आणि अजून एक पद्धती बघितली, ती कोणती असणार आहे? प्रायोगिक पद्धत I think की तिचं नाव आहे, एक मिनिट, हां, स्वयंशोधन पद्धत आपण या ठिकाणी बघितली. नऊ पद्धती आपण या ठिकाणी डिस्कस केलेल्या आहे. नऊ पद्धतीपैकी कमीत कमी तीन पद्धती तुम्हाला आरामशीर बारा मार्कपर्यंत विचारल्या जातात. इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे ध्यानात घ्यायचं आहे. एकदम इझी डिफरन्स जो आहे मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे. होय नाही, इकडे आहे तिकडे नाही, एकदम सिम्पल सिम्पल डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी उद्गामी अवगामी पद्धत जर समजली तर पुढच्या बाकीच्या पद्धती व्यवस्थितपणे समजून जातील. ठीक, तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया परत पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.